नमस्कार, मी आहे स्वाभिमानी पत्रकार रामेश्वर शिवाजी दरेकर. आपलं दैनिक बुलंद शक्ती यूट्यूब चॅनलवरती मी खूप खूप सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आता आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आणि संभाजीनगर शहरामध्ये जे आहे माझ्या पाठीमागं बघत आहात हे महमूद गेट आहे. छत्रपती संभाजीनगर शहर हे 52 दरवाजांचं शहर म्हणून ओळखलं जातं आणि या महमूद गेटपाशी आल्यानंतर त्याच्या लगतच पाणचक्की आहे आणि या पानचक्कीचा इतिहास एकंदरीत आपण संपूर्ण जाणून घेणार आहोत. यापूर्वी अनेक ऐतिहासिक स्थळाला आपण दैनिक बुलंद शक्तीच्या माध्यमातून भेटी दिलेल्या आहेत आणि वस्तुस्थिती आपण जाणून घेतलेली आहे. याच्या काही हाकेच्या अंतरावरती महमूद गेटच्या ही मस्जिद आहे आणि या मस्जिदमध्ये अनेक मुस्लिम बांधव नमाज पडण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असतात रोज. आणि याच्या पाठीमागं आपण पाहणार आहोत आता जी काही ऐतिहासिक जी वास्तू आहे त्या वास्तू काय आहे नेमकी हे आपण जाणून घेणार आहोत. हे जे महमूद गेट आहे, महमूद गेटच्या पायथ्याशी आम्ही आहोत आता सध्या आणि महमूद गेटच्या जे हे गेट आहे, गेटच्या वरती जो हा पूल आहे आणि पुलाच्या खाली हा जो नाला आहे सार्वजनिक, या नालामध्ये अत्यंत दुर्गंधी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पसरलेली आहे आणि इतकी दुर्गंधी पसरलेली आहे की आपण कल्पना करू शकत नाही. या नाल्याची स्वच्छता जी आहे महानगरपालिकेकडनं केली जात नाही आहे. जगप्रसिद्ध असलेली जी पाणचक्की आहे ही पाणचक्की देखील याच्या हाकेच्या अंतरावरती आहे. आपण इथून बघू शकता माझ्या पाठीमागे हे पानचक्कीचं जे पाणी आहे पूर्णपणे आपल्याला इथं पाहायला मिळते. हा जो पूल आहे, हा पूल जो आहे अल्प प्रमाणात आहे, याची रुंदी देखील मोठ्या प्रमाणात झालेली नाही आहे. 52 दरवाजाचं जे शहर आहे आणि या शहरापैकी या 52 दरवाजापैकी हा एक दरवाजा आहे आणि पाठीमागं बघता ती आहे पाणचक्की. आपण पानचक्कीची दुरावस्था चांगली काय आहे नेमकं हे आपण सत्यता जाणूनच घेणार आहोत. वक्फ बोर्डाचं महाराष्ट्राचं मेन मुख्य कार्यालय जे आहे हे या ठिकाणी आहे आणि हे पाणचक्की लगतच भिंतीला भिंत आहे आणि हे संपूर्ण परिसर जो आहे वक्फ बोर्डाचा पूर्ण संपूर्ण परिसर आहे आणि या परिसरालगतच ही बघता अशी सुंदर अशी मस्जिद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि एकदम शांतपूर्ण वातावरण आहे, प्रसन्न या ठिकाणी निवांत बसू शकतात. आपले मन एकदम मनावरचं डिप्रेशन जे आहे या ठिकाणी हलकं करू शकता. आपण इथं आल्यानंतर परत इथं येऊन हे आपण बघत आहात माझ्या पाठीमागं किती सुंदर असा हा नजारा आहे. या सुंदर नजाऱ्यावरती आपण प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी या ज्या माश्या आहेत सर्वांचं लक्ष वेधून घेतात. हे जे पाणी आहे बघू शकता आपण कसं पाणी आहे एकदम, या पाण्यामध्ये घाण नाही साचलेली दिसत आपल्याला, स्वच्छ असं पाणी आहे हे. आणि त्या पाण्याच्या मध्यभागी आपण बघता फवारे आहेत. खूप मनाला प्रसन्न करणारा असा हा परिसर आहे आणि छत्रपती संभाजीनगर शहरातील ही दृश्य आहेत अतिशय खूप असं छान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपण पुढे बी पाहणार आहोत एक एक नेमकं पाणचक्की नेमकी कशी आहे. एक काळ असा होता की त्यावेळेस पिठाची गिरणी नव्हती आणि पिठाची गिरणी नव्हती तर मग दळण कसं दळायचं हा प्रश्न सर्व नागरिकांना मोठ्या प्रमाणात भेडसावत होता. मात्र त्या काळामध्ये देखील या पाण्याच्या याच्यावरती पिठाची गिरणी कशी चालते तेही आपण ते ठिकाण पाहणारच आहोत.
8 का 5 है, अच्छी क्वालिटी का है। ये 150 का 4 है।
अच्छा.
और ये ऐसा वाला लेंगे तो 140 का 6 है।
140 के 6.
ये क्वालिटी ये रहती लो, ये सब खोल के चला के बताएंगे तुमको, फर्स्ट क्वालिटी का।
वो स्टील वाली?
स्टील वाली नहीं आ रही।
ठीक है, 100 को लगा दो ना. हाँ.
50 रुपये का एक गाड़ी बेचते हैं।
120.
ये सस्ता क्वालिटी का है।
ओके.
और 30 रुपये इतना नहीं रहता.
कम नहीं होगा?
कंपनी का है।
ओके.
फिर वो बढ़ा के बताते, कम करके देते, कम भी देते करके.
ओके.
ठीक है, चलो.
इथे आल्यानंतर लहान मुलांना खेळणी असतील, महिलांना बरेचसे साहित्य घेण्यासाठी पण आहे. तिथं बॅग वगैरे सगळे आहेत या पाणचक्की परिसरामध्ये. आणि ज्या बॅगा आहेत विशेष नक्षीकाम केलेले बॅगा आहेत. खूप छान असा हा परिसर आहे. या ठिकाणी आपण एक एक बघणारच आहोत. या ठिकाणी ऐतिहासिक वस्तू मोठ्या प्रमाणात मिळत असतात. आपण बघत आहात इथं खूप छान असं साहित्य आहे या ठिकाणी. ओके, हे पूर्ण साहित्य आपण बघत आहात. किती सुंदर असं नक्षीकाम केलेलं जुन्या काळातील वस्तू या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भेटतात. ओके. भूक लागल्यानंतर इथं नाश्ता जेवणाची पण व्यवस्था या ठिकाणी छानपैकी केलेली आहे. झालं. माझ्या पाठीमागं आपण बघत आहात हे विस्तीर्ण वाढलेलं वडाचं झाड आहे आणि हे झाड 1-2 वर्षाचं नव्हे, 100 वर्षाचं नव्हे, तर चक्क 600 वर्षापूर्वीचं हे झाड आहे. आपण बघू शकता हे वडाचं झाड विस्तीर्ण वाढलेलं आहे. चौकून हा परिसर वडाच्या झाडाचा आपण दाखवावा पूर्णपणे. आपण पूर्ण बघितलं तर आपण कल्पना करू शकत नाही असं हे वडाचं झाड विस्तीर्ण वाढलेलं आहे पाणचक्की परिसरामध्ये. आपण बघू शकता हे कशा पद्धतीनं वाढलेलं आहे. मात्र थोडा परिसर याचा अस्वच्छ पद्धतीनं आपल्याला दिसून येत आहे पूर्णपणे. साहेब, माशाला टाकायला पाहिजे. या पाणचक्की परिसरातलं महत्त्वाचं विशेष म्हणजे इथे मासे खूप छान आहे. लोक माशांना खाण्यासाठी खूप काही साहित्य घेऊन येत असतात. हे माशाला खायला आणलेलं साहित्य आहे. आपण बघू शकता खूप वेगवेगळ्या प्रकारची मासे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. छोटी मोठी खूप मासे यांनी हे पूर्ण भरलेलं दिसतंय आपल्याला. ही जी पाणचक्की आहे, ही पाणचक्की जी आहे सायफन पद्धतीच्या प्रयोगानुसार प्रतीत झालेली ही पाणचक्की आहे आणि छत्रपती संभाजीनगर शहरापासून 6 किलोमीटर अंतरावर जटवाडा म्हणून गाव आहे आणि त्या जटवाडा गावाच्या उंच डोंगरावर पाडी आहे आणि त्या पाडीच्या जवळ 30 फूट अंतरावर खोदकाम करत असताना एक पाण्याचा झरणा लागला होता आणि तो त्या झरण्याचं रूपांतर खूप मोठ्या झरण्यामध्ये झालं आणि त्या ठिकाणी एकत्र होऊन ती एक नहर तयार झाली आणि ही नहर खाम नदी पासून आलेली नहर आहे आणि त्या नहरीपासून ते पानचक्कीपर्यंतचं अंतर हे 6 किलोमीटरपर्यंतचं आहे. आणि ही नहर जी आहे भूमिगत नहर आहे, अतिशय जमिनीच्या खालून आलेली आहे, कुणालाही नहर दिसत नाही आहे बिलकुल. आणि ती नहर जी आहे विशाल मोठा पाईप टाकून या ठिकाणी 20 फुटाचा पाईप आहे. उंच जे ते त्याचं ठिकाण आहे जवळपास 20 फुटाचं आहे. आणि हे जे झरणे आहेत, हे झरणे जे आहेत खूप छान असं मनाचं आकर्षण ठरणारी ही झरणे आहेत. आणि बाबा शहा मुसाफिर रूस के शहर जदबान बुखारा यांनी हे स्थायिक केलेलं आहे आणि आज ही पानचक्कीचं स्वरूप जे आहे खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि ही पानचक्की आहे, ऐतिहासिक पानचक्की आहे आणि ही सन 1744 सन 1744मध्ये ही पानचक्की तयार झालेली आहे, जी आपण बघत आहात. हे जे पाणी आहे आता आपण बघत आहात, हे पाणी पूर्ण जटवाड्यापासून आलेलं पाणी आहे, हे कुठं साचलेलं पाणी नाही आहे. ते जे फवारे आहेत हे ती नहर आहे, त्या नहरीतून हे पाणी खाली पडतं आहे. हे पाणी खाली कमी प्रमाणात वाहत जातं आणि पाणी बारमहा गेली अनेक वर्षापासून अशाच पद्धतीनं आहे. ही खूप छान अशी मासे या ठिकाणी लक्ष वेधून घेतात. माशानं हे पूर्ण क्षेत्र भरलेलं आहे पूर्णपणे, आपण बघत आहात या ठिकाणी. आपण काय ठिकाणी आपण पुढे पाहणार आहोत आता. बद्दल
खूप छान हिस्टॉरिकल प्लेस आहे हा औरंगाबादचा. आणि मलिक अंबरने ही पवनचक्की तयार केलेली होती. दुरून पाणी आणला होता आणि तो पाणी एका फॅनच्या ब्लेडवर पडतो आणि त्याच्यामुळे एक चक्की चालते आणि त्या चक्कीमध्ये आटा दळल्यानंतर इकडे काही मदरसा होता, मदरसामध्ये त्या विद्यार्थ्यांना ज्या दळणाची गरज होती ती पूर्ण होत होती आणि पाण्याची पण गरज पूर्ण झाली. असं अतिशय सुंदर हा प्लेस आहे. आणि
बरं, आपली किती वेळ आहे इथे येण्याची?
सातव्या आठव्या वेळी येतो सर मी.
तरी मन भरलं नाही?
नाही नाही, चांगलं वाटतं इकडे आहे हो. सुखद निवांत.
मलिक अंबरने ही नहर बनवलेली आहे.
हो.
आणखी काय आदर्श सांगणार महाराष्ट्रांना?
आपले जे हे इकडचे जे व्यवस्थापन आहे ना, त्यांनी आता पाण्याची मुबलक व्यवस्था आहे, तर याच इकडे ना क्लिनिंग खूप छान केली पाहिजे, कारण की पूर्ण दोन जगभरातून इकडे पर्यटक येतात.
बरोबर.
तर एक छाप पडली पाहिजे आपल्या भारताची.
म्हणजे यांचं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की या ठिकाणी स्वच्छता जी पाहिजे ती तशी दिसून येत नाही आहे.
तशी नाही आहे.
इथं छानपैकी फुलांची झाडं पण देखील या प्लेसमध्ये आपण लावू शकतो.
हो, आणि ते स्वच्छता एकदम, पाणी खूप आहे ना, तर पाण्याने स्वच्छ करायला पाहिजे, एकदम क्लीन दिसलं पाहिजे हा एन्व्हायरमेंट.
बरोबर आहे? हो हो हो, बरोबर आहे. इथं तिकीट दर बी 10 रुपये आहे. अनेक पर्यटक मोठ्या प्रमाणात इथं हजारोच्या संख्येने येतात इथं.
हो, जगभरातून येतात, जगभरातून येतात पर्यटक.
बरोबर. आपलं नाव काय?
मिर्झा फैसल बेग.
ओके. गोष्टीची आपल्याला सर्वांना प्रतीक्षा होती, त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. नेमकी पिठाची गिरणी म्हटलं की आता बटन दाबलं की गिरणी चालू आणि अर्ध्या तासाभरामध्ये 50 किलो 25 किलो पीठ रेडी. परंतु त्या काळामध्ये गिरणी पिठाची उपलब्ध नव्हती आणि त्या काळामध्ये मलिक अंबरने लावलेला हा जो दिमाग आहे खूप काही आजच्या भल्या भल्या तज्ज्ञांना विचार करायला लावणार आहे. आपण त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. ही खूप कैक वर्षापूर्वीची ही पिठाची गिरणी आहे, जाता आहे, जे बहिणाबाई चौधरीनं ओव्या गाऊन जात्यावरती खूप छान असं दळण दळलेलं होतं. हे त्या काळातलं हे जातं आहे. आपण बघू शकता, हजरत बाबा शाह मुसाफिर तकियो में फकीरो के करीब दे असं लिहिलेलं आहे तिथे. अतिशय खूप काही छान अशी ही पानचक्की आहे आणि ही पानचक्की या पिठाच्या गिरणीमुळं नावलौकिक असलेली पानचक्की आहे. या ठिकाणी ही जी नहर आहे हे बघू शकता, खाली पंखा आहे खूप जुना ठेवलेला आणि पाणी खूप पडत आहे. या नहरमधून पाणी आलेले आहे. 6 किलोमीटर अंतरावरून हे पाणी आलेले आहे, आपण बघू शकता. अतिशय खूप छान असा हा धबधबा आहे. पाणी पूर्ण आपण बघू शकता. हे पूर्ण खूप छान असं पाणी, हा पंखा फिरतोय आणि हा पंखा फिरल्यानंतर या ठिकाणी वरचं जातं फिरतं आणि त्यातून पीठ दळल्या जायचं त्या काळामध्ये. हे बघू शकता, खूप छान असं विचार करायला लावणारा त्यावेळेसचं तंत्रज्ञान आज भल्या भल्यांना विचार करायला लावणार आहे. वरती आपण बघितलं जातं आहे आणि या जात्यामध्ये अशा पद्धतीनं हे पाणी या पंख्यावरती पडतं. हे पंखे सारखे फिरत असतात आणि हे पंखे फिरल्यानंतर वरती जात्यातून दळण दळल्या जायचं. काही क्विंटल दळण जे आहे आणि हे जातं अनेक वर्षापासून बंद पडलेलं जातं नाही आहे. एक सेकंदही बंद पडत नाही. 24 तास सेवा असणारे जातं आहे. हे इथून पाणी येतं या याच्यामध्ये आणि हेच पाणी आपण बघू शकता उंचावर पण तिथं गेलेलं आहे. तिथून पण पाणी खाली पडतं, तिथून हे पाणी इथं येतं. 6 किलोमीटरमधून गुप्त स्वरूपामध्ये आणलेलं हे पाणी आहे आणि हे पानचक्की पिठाच्या गिरणीसाठी त्या काळात आणलेलं पाणी आहे. एक पर्यटकाने खूप छान अशी आपल्याला माहिती दिलेली आहे दर्ग्याच्या संदर्भामध्ये, कशासाठी पानचक्कीचं पीठ केलं जायचं हे आपण पाहू शकता. खूप छान असं आहे. परत एकदा आपण या पानचक्कीकडे वळूयात. खूप छान अशी ही पानचक्की आहे. खूप छान असं ते जातं फिरतंय बघता आपण. किती छान असा धबधबा आहे. सारखं पाणी आहे. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, कधीही हे पाणी बंद पडलेलं नसतं. खूप छान असं पाणी आहे. मित्र, आपल्याला आज भल्या भल्यांना असं करणं शक्य नाही. पाण्यावरती पिठाची गिरणी चालते. माझ्याजवळ या ठिकाणी हे पर्यटक आहेत. तुम्हाला काय वाटतं आता हे पानचक्की तुम्ही बघितलीत नुकती?
एकदम अति सुंदर वाटली. परिवारासोबत आलो तर खूप पाहायला मजा वाटली. आणि ते खास म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याने ती फिरते, त्या पाण्याने त्या चक्कीला फिरवण्याची एकदम जबरदस्त बघण्यासारखं आहे आणि तेच बघण्यासाठी मी इथं आलो होतो. माशा पण खूप खूप छान आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पाणी मातीतून त्यांनी त्या जटवाडा गावातून इथपर्यंत आणलं. खूप म्हणजे पाहण्यासारखं आहे.
पर्यटकांना काय मेसेज द्याल तुम्ही इथं आलं तर?
खरंच पर्यटकांनी इथं येऊन बघायला पाहिजे की त्या एवढ्या जुन्या काळामध्ये एवढं डोकं लावून त्यांनी पाणी आणून ही पानचक्की इथं फिरवलेली आहे. खूप म्हणजे बघण्यासारखं खूप सुंदर आहे.
पुरातत्व विभागाला इथल्या परिसराबद्दल काय माहिती द्याल? काय कमी वाटली तुम्हाला?
पुरातत्व विभागाने जे इथं जे कचरा वगैरे साचलेला आहे तो कचरा काढायला पाहिजे आणि इथं झाडांचं सुशोभीकरण करायला पाहिजे. त्यावेळेसच इथं आले जे जगभरातून पर्यटन इथं येतात त्या पर्यटनाला इथं आल्यानंतर एक आनंद व्हायला पाहिजे की आपण एवढं जुनं पर्यटन स्थळ पाहतोय, तर इथं पाहिल्यानंतर झाडं वगैरे, फुलांची झाडं हे लावायला पाहिजे.
मासे जे आहेत, मासे मुलांना काय वाटलं माशाबद्दल तुमच्या?
मासे बघून त्यांनी खायला टाकलं त्या माशांना. बरेच जण येऊन इथं खायला टाकतात माशांना आणि खूप सुंदर मासे, असे मासे त्या पाण्यामध्ये आहे.
ओके. आपण पाहू शकता खूप छान असं या ठिकाणी जे आहे मस्जिदमधून बाहेर आल्यानंतर हा परिसर आपण बघू शकता. खूप छान असं या ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि हे पाणी सगळं काही आहे नहरचं आहे. खूप असा सुंदर असा परिसर आहे. या ठिकाणी मन प्रसन्न होतं आल्यानंतर. आवश्यक आपण सर्वांनी या ठिकाणी भेट दिली पाहिजे. आजचा हा पानचक्कीच्या संदर्भामधला व्हिडिओ जो आहे ऐतिहासिक व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चितपणे व्यक्त व्हा, कमेंट करा आणि आमच्या दैनिक बुलंद शक्ती यूट्यूब चॅनलला आपण नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.